लाडोळेतील दारू अड्ड्यावर वैराग पोलिसांचा छापा, देशी विदेशी मद्य जप्त. वैराग पोलिसांनी ग्रामीण भागात सुरू असलेल्या अवैध दारू व्यवसायाच्या विरोधात कठोर पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. याचाच एक भाग म्हणून लाडोळे गावातील बसस्टँडकडे जाणाऱ्या रोडवरती रस्त्याच्या बाजूला असलेल्या पत्रा शेडच्या आडोशाला अवैधरित्या बिगर पास बिगर परवाना देशी विदेशी मद्य पोलिसांनी जप्त केला आहे. यामध्ये सुमारे 16,250 हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून एकाच्या विरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. लाडोळे येथील बसस्टँडकडे जाणाऱ्या रस्त्याशेजारी एका पत्र्याच्या शेडमध्ये देशी विदेशी मद्य अनधिकृतपणे विकली जात असल्याची माहिती वैराग मिळाली होती. त्यानुसार महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम 65 ई प्रमाणे धडक कारवाई करत सोमनाथ मारुती निकाळजे यांच्या विरोधात वैराग पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईच्या वेळी 105 लिटर उग्र वासाची आंबट दारू, देशी मद्याच्या 18 बाटल्या, विदेशी मद्याच्या 26 बाटल्या असा एकत्रित सुमारे 16,375 रुपयांचा मुद्देमाल वैराग पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी वैराग पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल आकाश धीरसिंह पवार यांनी वैराग पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली असून सोमनाथ मारुती निकाळजे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास हेड कॉन्स्टेबल पेटकर हे करीत आहेत.